बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या अंबाबरवा अभयारण्यातील जंगल सफारी दरम्यान निवांत बसलेला पट्टेदार वाघ पर्यटकांच्या निदर्शनास पडलाय. काल संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर, जळगाव जामोदसह अन्य शहरातील पर्यटकांना वाघाने दर्शन दिले. वनभ्रमंती, तीर्थाटन, जंगल सफारी म्हणून प्रसिद्ध सातपुडा पर्वत दऱ्या खोऱ्या, दाट झाडी, नद्या नाल्यांनी वेढलेला आहे. राज्यभरातील पर्यटक येथे येतात. 15,839.75 हेक्टर विस्तीर्ण क्षेत्रावरील वनात अंबाबरवा अभयारण्य आहे. या अभयारण्य मेळघाट व्याघ्र प्रकल्पात समाविष्ट असून संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत अंबाबरवा अभयारण्यातील वन्य प्राणी पक्ष्यांची किलबिलाट पर्यटकांचे लक्ष वेधून आहे. या अभयारण्यात 140 प्रजातींच्या पक्ष्यांची नोंद झाली आहे. तसेच येथे निसर्गाची मुक्त उधळण पाहायला मिळते. दरम्यान काल 13 फेब्रुवारी रोजी विविध शहरातून आलेल्या पर्यटकांना सायंकाळी वाघाने दर्शन दिले. वाघांच्या अधिवासाने अंबाबरवा प्रकल्पाची श्रीमंती वाढली असून पर्यटकांचाही उत्साह वाढत आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगल सफारीसाठी पर्यटकांची गर्दी वाढल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.